पहा मित्रांनो, टाकी आणि नळ किंवा नळ आणि टाकी यावरचे प्रश्न आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये आले की आपल्याला भीती वाटायला लागते, पण घाबरण्याचं काही कारण नाहीये. नीट समजून घ्या कंडिशन काय आहे. आता या ठिकाणी हा पहिला नळ आहे आणि हा दुसरा नळ आहे. बघा, एक नळ काय करत आहे? टाकी भरण्याचं काम करत आहे, तर दुसरा नळ काय करत आहे? टाकी रिकामी करण्याचं काम करत आहे. म्हणजे एका नळाने टाकी भरण्याची क्रिया, दुसऱ्या नळाने टाकी रिकामी करण्याची क्रिया, ही कंडिशन जर असेल तर एक नळ टाकी भरतो. लक्षात ठेवा, शब्दांकडे लक्षात घ्या. एक नळ टाकी भरतो आणि दुसरा नळ टाकी रिकामी करतो. तर हे दोन्ही नळ जर एकदम सुरू केले, म्हणजे भरण्याचा पण सुरू केला आणि खाली रिकामी करण्याचा पण, आपण पाण्याच्या टाकीवरती पाणी भरायला गेल्यानंतर हीच कंडिशन असते, वरून पाणी पडत असतं, आपण पाणी खाली भरत असतो. ओके, तर मग हे दोन्ही नळ एकदम जर सुरू केले तर ही टाकी भरण्यासाठी किती वेळ लागेल असा प्रश्न तुम्हाला विचारला जातो. म्हणून लक्षात घ्या, समजून घेण्यासाठी आपण याला पहा, ह्या नळाने, वरील नळाने ही टाकी भरण्यासाठी समजा 5 तास लागत असतील आणि ही टाकी रिकामी होण्यासाठी या नळाला समजा 10 तास लागत असतील, तर हे दोन्ही नळ एकदम सुरू केल्यात, एकदाच सुरू केल्याच्या नंतर ही टाकी भरण्यासाठी किती वेळ लागेल असा प्रश्न तुम्हाला परीक्षेत विचारला जातो. तर त्यावेळेस काय करायचं पहा, हा 2 तासाचा अगोदर वरच्या साईडला इथे गुणाकार करून घ्यायचा, भागिले पहा यांची वजाबाकी करायची. ओके, तर उत्तर काय येईल पहा, 5 गुणिले 10 50 आणि 10 मधनं 5 गेले किती राहतात 5, बरोबर 5. उत्तर काय येतं 10 तास. तर हे दोन्ही नळ एकदम जर सुरू केले तर ही टाकी भरण्यासाठी लागणारा वेळ किती असेल मग 10 तास. मित्रांनो, आपण पहिली कंडिशन पाहिली, एक नळ सुरू होता, एक नळाने टाकी भरत होती, एका नळाने टाकी रिकामी होत होती. आता या कंडिशन मध्ये पहा, हे जे पहिला नळ आहे आणि दुसरा नळ आहे, या दोन्ही नळाने टाकी भरण्याचे काम होत आहे. पहिला नळ टाकी भरतो, दुसरा नळ सुद्धा काय करतो हो, टाकी भरतोच. ओके, म्हणजे भरतो भरतो, पहिला नळ ही टाकी भरत आहे आणि दुसरा नळ ही टाकी भरत आहे. कंडिशन लक्षात घ्या. मग तुम्हाला विचारलं जातं की हे दोन्ही नळ जर एकदम सुरू केले किंवा एकदाच सुरू केले तर ही टाकी भरण्यासाठी एकूण वेळ किती लागेल. कंडिशन लक्षात घ्या, मागच्या कंडिशन सारखंच करायचं आहे. समजा या नळाने ही टाकी भरण्यासाठी 5 तास लागत असतील आणि या दुसऱ्या नळाने ही टाकी भरण्यासाठी 10 तास लागत असेल तर एकूण ही टाकी भरण्यासाठी किती वेळ लागेल जर हे दोन्ही नळ आपण एकदाच सुरू केले तर. तर सेम कंडिशन आहे पहा, काय करायचंय, 5 गुणिले आपल्याला 10 करायचंय भागिले, आता काय करायचंय, यांची या ठिकाणी बेरीज करायची आहे. ओके, कारण दोन्ही नळ काय करत आहेत, टाकी भरण्याचं काम करत आहेत, म्हणून खाली आपण काय करणार, त्याची बेरीज करणार. मग 10 गुणिले 5 किती होतात, 50 होतात, अधिक 5 अधिक 10 किती होतात, 15 होतात. आता आपल्याला काय करावं लागेल, या 15ने या 50ला काय करावं लागेल, भागावं लागेल. ओके, मोठा जर 15चा पाढा येत नसेल तर 5ने हे करा, 5 त्रिक 15, 5 10 50, आता राहिले 10 भागिले 3. ओके, तर आता या 3ने 10ला भाग घाला आणि येणारं उत्तर जे आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये द्या. तर या दोन कंडिशन्स तुम्हाला नळ आणि टाकीवरच्या समजल्या असतील. कंडिशन काय आहे ते पहा आणि त्यानुसार या पद्धतीने गणित सोडून योग्य पर्यायाचं उत्तर आपल्या उत्तरपत्रिकेमध्ये नोंदवा.